नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, सर्वप्रथम आपल्या आज शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. अ, ह्या महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने मालामाल करणारे जे महत्त्वाचे पाच पिकं आहेत, जी साधारणपणे दोन ते अडीच महिन्यामध्ये निघणारी आहेत, ते आपल्याला कोणकोणते आहेत? तर निश्चितच या ठिकाणी पहिलं पीक असणार आहे ते मेथी लागवड. निश्चितच या दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीने मेथी पिकाला मागणी असते, बाजारभाव सुद्धा चांगला आहे, धनापीक अ, धनापीक सुद्धा आहे. त्यामुळे मेथी आणि आपण धनापीक हे आपल्याला साधारणपणे महिन्याभरामध्ये अर्थात तीस दिवसामध्ये, तीस ते पस्तीस दिवसामध्ये निघत असेल तर ते आपण या ठिकाणी करू शकतो. दुसरं पीक असेल तर अडीच महिन्यामध्ये निघणार असेल तर निश्चित या ठिकाणी असेल बीट लागवड. ते बीट लागवड सुद्धा चांगलं आहे. अडीच महिन्यामध्ये लागतं, एकरी साधारणपणे दहा डबे अर्थात दोन किलो या ठिकाणी लागत असेल तर या ठिकाणी आपण बीट लागवड सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर तिसरं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी आपण जी भेंडी लागवड आहे, दिवाळी भेंडी म्हणतो आपण त्याला, दिवाळी भेंडीसुद्धा आपण या ठिकाणी करू शकता. चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आहे. तर निश्चितच तिसरं पीक असेल तर भेंडी लागवड. चौथं पीक या ठिकाणी करणार असाल तर आता पावसामुळे बऱ्याचशा पिकां पिकांमध्ये किंवा वातावरणामध्ये कांदा पिकाचं नुकसान झालं तर कांदा पिकाला पर्याय म्हणून या ठिकाणी तुम्ही कोबी लागवड करू शकता. तर कोबी लागवडसुद्धा चांगल्या पद्ध पद्धतीमध्ये व्हरायट्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्या करा, त्यासुद्धा एक साठ ते पासष्ट दिवसामध्ये निघणार आहे. ते एक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर कोबी लागवड तुम्ही एक करू शकता. आणि पाचवं महत्त्वाचं पीक असेल तर जेणेकरून चांगल्या पद्धतीने मालामाल असेल ते सुद्धा आहे फ्लावर लागवड. आता ते पण साठ ते पासष्ट दिवसामध्ये निघणार आहे. फक्त आपल्या या ठिकाणी येणाऱ्या वातावरणातील जे बदल असेल, दव धुके असेल ते आपल्याला सांभाळायचे, ते एक आपल्याला फायदेशीर आहे. फ्लावर लागवड एक करा. आणि महत्त्वाचं शेवटचं पीक एक सांगू शकतो की आपल्याला काकडी लागवड, कारण ह्या येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये काकडी लागवडचे चांगल्या पद्धतीने पैसे झालेले दिसत आहेत. ते काकडी लागवड करत असताना या वेळेला शक्यतो सफेद वाणाची लागवड करा. सफेदमध्ये तुम्हाला नेत्राची आकांक्षा असेल, शायनी आहे, युनायटेड जेनेटिक्सची शिवलिका आहे, भरपूर व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, त्या करा. ते निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा करणार आहे. तर निश्चितच हे जे महत्त्वाचे पाच पिकं आहेत ते तुम्हाला आवडले असेल आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.